नमस्कार, Meena's Kitchen रेसिपीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण इडली सांबर कसे बनवायचे हे पाहणार आहोत.
ही साऊथ इंडियन फेमस डिश सर्वांनाच आवडते, परंतु कधीकधी काय होते, इडलीच फुगत नाही तर सांबर त्यांच्यासारखे चविष्ट होत नाही.
अशा वेळी आपण मग फक्त ओल्या नारळाची चटणी बनवतो. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आता सर्वात प्रथम आपण इडलीच्या पिठाची तयारी करून घेऊ. इडलीच्या पिठासाठी मी येथे 4 ग्लास राशनचे जुने तांदूळ वापरलेले आहे.
4 ग्लास तांदळासाठी येथे आपल्याला 2 ग्लास उडद डाळ घ्यायची आहे. आता परफेक्ट जर स्पॉन्जी इडली जर बनवायची असेल तर ही मेजरमेंट जी आहे ही एकदम परफेक्ट आहे. त्यामुळे याच पद्धतीने आपल्याला कोणतंही पेला म्हणा, ग्लास किंवा कोणतेही एखाद्या वाटीच्या साह्याने तुम्ही हे साहित्य मोजून घेऊ शकता. आता हे स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे आहे.
सकाळच्या नाश्त्यासाठी जर तुम्हाला इडली बनवायची असेल तर आदल्या दिवशी सकाळी आपल्याला हे तांदूळ आणि डाळ भिजवून घ्यायचे आहे. दिवसभर ही पूर्ण भिजवून द्यायची आणि संध्याकाळी रात्रीची ही मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे, जेणेकरून आपली इडली छान फुगते आणि सोडा वगैरे वापरण्याची काही गरज पडत नाही. आता दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहाल, हे पहा आपलं इडलीचं बेटर एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे, मस्त फुगलेलं आहे. यामध्ये चवीपुरते मीठ आपल्याला टाकून घ्यायचे आहे. पूर्ण रात्रभर आपण हे मिश्रण ठेवल्यामुळे एकदम पीठ मस्त फुगलेले आहे आणि त्याच्या इडल्याही त्यामुळे चांगल्या होतात, स्पॉन्जी होतात. इडली ही पचायला हलकी असते, लहान मुलेही आवडीने खातात आणि सर्वांच्या आवडीचा पदार्थ म्हणून हा नाश्त्याला आपण बनवत असतो. आणि जर असे जर आपण मेजरमेंट घेऊन जर इडली बनवली तर ती परफेक्ट होते आणि परफेक्ट जर झाली तर आपण नेहमी नेहमी ते पदार्थ बनवत असतो आणि त्याचा आस्वाद घेत असतो. हे बेटर जरा वेळ असेच ठेवून देऊ आणि सांबर सर्वात प्रथम आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी येथे 1 वाटी मूगडाळ घेतलेली आहे आणि 1 वाटी तूरडाळ घेतलेली आहे. मूगडाळ आणि तूरडाळ समप्रमाणातच घ्यायचे आहे. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला एखाद्या भांड्यामध्ये किंवा कुकरमध्ये हे आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. आता सांबर बनवण्यासाठी मी येथे काही भाज्या कट करून घेतलेल्या आहे. शेवगा, लाल भोपळा वापरलेला आहे. दुधी भोपळा वापरला तर चांगलंच, पण लाल भोपळ्यानेही सांबर खूप छान होते.
सांबराची डाळ शिजताना त्यामध्ये आपल्याला थोडेसे चवीपुरते मीठ टाकायचे आहे आणि हळदी पावडर टाकायची आहे. त्यामुळे जी सांबराला चव खूप छान येते. आणि भाज्या आपण येथे एकत्रच डाळीमध्ये शिजवून घेतलेल्या आहे, जेणेकरून आपला वेळही वाचतो.
कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आता कुकर होईपर्यंत आपल्याला सांबरासाठी जे फोडणीला घटक लागणार आहे ते आपण येथे तयार करून घेऊ. सांबार बनवण्यासाठी कढईमध्ये थोडेसे तेल टाकलेले आहे. या तेलामध्ये आपल्याला खडे मसाले टाकायचे आहे. खडे मसाले वापरल्याने डाळीतील उग्र वास जो असतो तो जरा कमी होतो आणि सांबार चवीला खूप छान होते. त्यानंतर कढीपत्ता, ठेचलेला लसूण, कांदा, टोमॅटो हे सर्व घटक आपल्याला छान ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. टोमॅटो आपण सर्वात शेवटी वापरलेले आहे, कारण टोमॅटो जर एकत्र टाकले तर कांदा छान परतला जात नाही. हळदी पावडर, गरम मसाला, लाल तिखट किंवा 1-2 बेडगी मिरची वापरली तरी चालेल. हे सर्व मिश्रण छान ब्राऊन होईपर्यंत आपल्याला मस्त फ्राय करून घ्यायचे आहे. चवीपुरते मीठ. आणि आता आपल्या इथे कुकरच्या शिट्ट्याही झालेल्या आहे. डाळ आपली हे पहा एकदम मस्त असे शिजलेली आहे, भाज्याही मस्त त्यामध्ये शिजलेल्या आहेत. आता हे मिश्रण छान थोडेसे आपल्याला ढवळून घ्यायचे आहे. सांबराची फोडणी जर परफेक्ट झाली तर आपले सांबर खूप छान होते. आता हे मिश्रण आपल्याला या कढईमध्ये ओतून घ्यायचे आहे आणि तुम्हाला हवे तेवढे पाणी यामध्ये टाकून घ्यायचे आहे. पाणी आपण शक्यतो गरम वापरायचे आहे. कोणत्याही भाजीमध्ये जर गरम पाणी वापरले तर त्याची चव खूप छान लागते. आणि सर्वात शेवटी आपण येथे सांबर मसाला वापरलेला आहे. आता हे सांबर आपल्याला छान एक 5 ते 7 मिनटं मस्त मंद गॅसवरती उकळून द्यायचे आहे. सांबर उकळीपर्यंत आपल्याला इडलीचा कुकर लावून घ्यायचा आहे. इडलीचा कुकर आपण सर्वात शेवटी लावणार आहोत, कारण इडल्या गरम गरमच खायला छान लागतात. इडली भांड्याला खाली चिटकू नये म्हणून तूप किंवा तेल थोडेसे या पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचे आहे. आणि इडलीचे जे तयार केलेले जे बेटर आहे ते पीठ आपल्याला या पात्रामध्ये थोडे थोडे करून टाकून घ्यायचे आहे. तुम्ही पाहाल एकदम मस्त असे आपले इथे इडलीचे पीठ फुगलेले आहे. इडलीचे बेटर भरताना थोडे कमीच भरायचे आहे, कारण इडली शिजल्यानंतर तिचा आकार वाढतो. आता एक 5 ते 7 मिनटं आपल्याला हा कुकर गॅसवरती ठेवायचा आहे. 5 ते 7 मिनटामध्ये तुम्ही पाहाल आपल्या इडल्या एकदम मस्त फुगलेल्या आहे. 2 ते 3 मिनिट कुकर असाच ठेवायचा आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला इडल्या काढायच्या आहेत. गरम गरम याच्यामध्ये जर इडल्या आपण काढल्या तर हे पहा, तुम्ही पाहाल इडली आपली व्यवस्थित निघत नाही. आणि थंड झाल्यानंतर मी या इडल्या काढलेल्या आहे. तर ह्या इडल्या तुम्ही पाहाल एकदम व्यवस्थित आपल्या येथे निघलेल्या आहेत. सहज अलगद हाताने ह्या निघतात, त्यामुळे गरम इडल्या लगेच काढायच्या नाही. कमीत कमी 2 ते 3 मिनटं कुकर आपल्याला थंड होऊन द्यायचा आहे. आपण जर डाळ आणि तांदळाचं प्रमाण जर परफेक्ट घेतलं तर आपल्या इडल्याही याप्रमाणे खूप छान होतात, स्पॉन्जी होतात, चवीलाही खूप छान लागतात. आणि याप्रमाणे जर सांबर रेसिपी जर आपण बनवली तर सांबरही चवीला खूप छान लागते आणि पौष्टिक असे पदार्थ आपल्या पोटामध्ये जातात.
मुलंही याला आवडीने खातात. महिन्यातून एकदा तरी इडली सांबर आपण बनवले पाहिजे, कारण हे पचायला हलके असतात.
आपल्या आरोग्यासाठी हेल्दी आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओसोबत.